S N J Gurugyan comedy video. जे आम्ही व्हिडिओ करतो, कुणाचं मन दुखेल, कुणाचं मनाला वाईट वाटेल असा उद्देश आमचा नाही आहे. व्हिडिओ काही काल्पनिक असतात. एक कॉमेडी शो म्हणून आम्ही तुमच्या समोर सादर करत आहोत. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा, शेअर करा आणि हां, बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रथम व्हिडिओ आपल्या मोबाईलवर मिळेल.
अरे चावीला पाणी आहे आणि हे पण घागर आहे. घेऊन जाऊ का रे मी? घेऊन जाऊ का मी ते? घेऊन जातो गाडी.
अरे शान्या बोड्याच्या, ते बघ ते पाप मर्दा धडपड धडपड झाली, ते पण आठ पाच दहा किलोमीटर ना.
त्याला पाण्याचा टंचाई मर झाली, मी तेच घेऊन जाऊया म्हणतो, ते विचार करायला रे.
ते राहून दे, सोड ते पाणी पाणी पाणी. तू काय पाणी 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 करायला लागलाय? काय काय ह्यानं काय स्टेटस ठेवला आज?
कोण राकेश होय?
हं?
काय म्हणलास?
अरे बाबा तुला काय म्हणालो मी, राकेश दररोज दररोज कुठं कुठं जातोय त्यो, तिरुपती बालाजी, कुठं विशाळगड, कुठं गणपतीपुळे.
अरे ते अरे दोन दिवस झाले ते मोबाईलवर स्टेटस नाही आहे त्याचा.
बैल नाहीस तू?
स्टेटस नाही झाले, काय काय झाले का त्याला?
बघ जरा, बघ बघ आणि एकदा चेक कर.
हे नाही त्याचा ते स्टेटसच नाही.
मग काय करायचं रे त्याला, जाऊन भेटाय पाहिजे रे त्याला.
बघा चल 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 बघा चल.
दोन दिवस झाले स्टेटस नाही. अरे तो स्टेटस मास्टर आहे, त्याचं स्टेटस बघून गाव पूर्ण आहे.
ते आलं पण नाही ना.
हा
चल बघा चल मग
काय करायचं मग, कुठं जायचं?
बघा चल मग आता कुठं आहे बघा. राकेश काय झालं तू? अरे अरे उठ उठ.
अरे
अरे काय झालं ते तर सांग.
काय झालं ते तर सांग.
अरे काय झालं काय झालं?
काय झालं रे बाबा?
अरे काय रे लईच कसं झाले बाबा, काय झालं? अरे कोण मेले काय रे बाबा एवढं रडायलायस?
अरे दोन दिवस तुला स्टेटस
अरे काय, अरे कोण काय काय झालं ते तर सांग. काय तुला ते हे मिळालं नाही ते मटन मटन म्हणाल ते मटन मिळालं म्हणून रडायलास काय रे? अरे मग काय रे?
तुला मटण जर लागले
बर ते राहून दे, ती नाही म्हटली म्हणून रडालीस का काय?
नाही रे.
अरे मग काय रडायलास?
मग काय रडालीस
अरे
काय झालं
बाबा?
माझा जीवा भावाचा मेला रे.
हा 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 तू ह्यो वय त्यो मी त्यो काय ते तुझ्या संग भांडणं केलं होता तेच काय मेलं बरं झालं की मग.
त्यो रे
घाबरून सांग.
कोण
अरे बाबा कोण काय काय सांग रे बाबा, कोण काय मेलं?
कोण मेले रे बाबा?
माझा जीवा माझा माझा फोन मेला रे, आयफोन मेला.
कुणाला आईचा मोबाईल मेला म्हणा, तो आयफोन मेलाय.
अरे आयफोन मेला रे माझा, आयफोन मेला.
काय सांगायला?
आयफोन, हा आयफोन रे फोन.
माझा आयफोन मेला रे, माझा आयफोन मेला. मी आता कुणाला बघू?
बरोबर तू रडाय एक काम कर, रडायचं थांब जरा, आम्हाला समजना रे, समजना आम्हाला.
बरं राहून दे, राहून दे, ते राहून दे. जरा सांगून तर काय समजणं झाले.
काय झालं? फोन मेला वय?
माझा माझा आयफोन मेला रे,
कसं मेला?
फोन मेला, फोन मेला रे.
माझा आयफोन मेला. आता मी कसं जगणार रे? माझ्याजवळ आता कोण मला घेणार रे?
आता धरलाय ना रे. काय झालं ते तर सांग बाबा, कसं मेलं म्हणजे काय, म्हणजे काय झालं त्याला?
अब माझा आयफोन मेला रे. अब कसं डोळे बाहेर आले दोन्ही त्याच.
अरे शान कॅमेरे.
अरे डोळे नाही रे, कॅमेऱ्यात
अरे डोळ्यात रे ती माझी दोन, माझ्यापेक्षा या डोळ्याने मी जग बघायचं रे.
अरे शान्या डॉक्टरला दाखव.
काय झालं रे?
काय झालं?
अरे बघ माझ्या फोनचे कशी डोळे बाहेर आल्यात रे.
अरे ते डोळे नाही रे, कॅमेरा आहे रे.
कॅमेरा रे
अरे माझ्यासाठी डोळे नाहीत रे.
म्हणजे
या डोळ्याने मी सगळं जग बघायचा. लांबची दुनिया मला जवळ दिसायची रे.
कॅमेरा झूम म्हणाला रे बाबा, झूम होय.
तू म्हणाला रे,
अरे कितीतरी माणसं मला आयफोन आहे म्हणून फोन काढ, फोटो काढ म्हणायची रे. लय फोटो काढलो रे मी या फोन.
तेच म्हणाल रे, दोन दिवस काय गायब झालं.
नाहीतर स्टेटस बसला असता.
अरे बघ के मेला तरी पण किती चांगला दिसतोय ह्यो.
जाऊ दे
मग कसं मेला यो?
अरे चार धावाला नेलो रे याला. अरे त्याच माझ्या समोर ऑपरेशन करताना मला अंगावर काटा आली रे माझ्या.
बरं, राहून
काय की
ते राहून दे रे. मी याला काय करावं, तुला फोन यायचं आणि दिवस जेवायचं तेवढं बोलव बाबा, बारदेशी आहे.
अरे तुला जे जेवायचं सुचते होय, जेवायचं. इथे जेवा भावाचा माझा फोन मेला आणि तुला जेवायचं सुचते होय.
बरं राहून दे की.
हातात घेऊन काय करणार आहेस बाबा फिरत?
तुझ्याकडे सॅमसंग आहे ना स्पेअरला?
सॅमसंग देतो रे बाबा तुला.
अरे सॅमसंग सॅमसंग नाव काढ नकोस रे.
मग
मी आयफोन वापरतोय, आयफोन.
मग दुसरा घेऊया की रे बाबा.
मग ओप्पो घ्याव की रे.
अरे ऐश्वर्यासारख्या नटीची सर दुसऱ्या नटीला इथे काय रे?
मग काय करणार
आणि तुम्ही दुसऱ्याच नाव काढलं का रे?
आता काय येणार एकच रे बाबा, त्याला काय करणार घेऊन आता सगळं डबा झालाय घेऊन.
आता मी काय करू रे? मी काय करू रे?
अरे बाबा ह्यो डबा झाला रे आता.
अरे हा डब्बा म्हणू नकोस रे. माझ्या सोन्याला डब्बा म्हणलं तर तुमचा आंबा डब्बा चप्पा करेन, आंबा डब्बा चप्पा करेन रे.
ए बाबा, ऐकून घे रे. हा पाटा पाटा राहू दे रे.
परत नाही बाबा.
आयफोन रे.
माहिती का? हा बघ, ऐक आता इलाज नाही याला, काय करणार
आपण याला काम करूया, त्याच्या जन्मभूमीत अमेरिकेत घेऊन जाऊया रे.
अमेरिकेला पाठवू.
अरे अमेरिका म्हणू, चीन म्हणू, ऑस्ट्रेलिया म्हणू, मी व्हिडिओ कॉल नाही सगळं बघायचं रे.
मग काय
माझ्या सोन्या मला सगळं दाखवायचा. तिरुपती बालाजीला मी गेलो नाही का रे, मला व्हिडिओ कॉल करून दाखवला रे.
रे बाबा, अरे
आता मला सगळं जग कोण दाखवणार रे?
बरं राहू दे रे,
दाखवणार आता का तुझी डोळा आहेत का नाही रे बाबा? बर
बरं राहू दे की त्या एम आयचा कुठला मायक्रोमॅक्स, सॅमसंग, One plus.
सॅमसंग सॅमसंग आणून देऊया.
अरे मला आयफोन पाहिजे रे, दुसरा चायना कुठला नको रे मला, कुठला नको मला, मला माझा माझा फोन पाहिजे.
बरं काय पाहिजे तुला? हेच मोबाईल पाहिजे ना?
अरे मला आयफोनच पाहिजे रे, माझा सोनच पाहिजे मला.
बरं आयफोन घेऊया.
ते राहू दे, तो मेला कसं ते तर सांग पहिला.
याच्यामुळे मेला हे माझा फोन याच्यामुळे.
मी काय केलंय मी काय केलंय
त्याच्यामुळे मेला.
अरे सकाळीला पोटला घातलं जरा, चार्जिंग केलं आणि याचा फोन आला आणि घेताना बॅलन्स पडला की रे.
मी फोन काय केलतो माहिती काय? अरे ते बकरं कापायचं रे बाबा, तुला मटण आवडते म्हणून मी फोन केलतो मी.
अरे घरचं माझंच बकर केलास की रे,
काय तुला मटण?
पाणी जाऊन जाऊन पोट फुगलं रे. मी आता काय करू?
आता काय करायचं?
बरं आज काम करावं त्याला, ते राहू दे घे.
संस्कार करावे. बरं राहू दे रे
हा बघ आपण काय करावं, हा बघ ह्याला आत्म्याला शांती मिळायला पाहिजे सांगतो एक त्याला पुरायला पाहिजे.
त्याला.
अरे मीच लग्न लावणार होतो रे, अमेझॉन वरनं मी ना ब्लूटूथ मागवलेलो रे, दोघांचं कनेक्ट करायच्या आधीवर जीव सोडला रे.
कुणाचं काय मोबाईल मला
बरं राहू दे, त्याचं लग्न दुसऱ्यावर लावून दे.
खुळ झाले, खुळ झाले वाटते.
बरं राहून दे,
मला आयफोन पाहिजे,
आयफोन देतो तुला.
तुला आयफोन
माझा सोनं गेला रे.
हा बघ तुला शंभर टक्के मिळतोय ह्यो मोबाईल. काय करायचं माहिती का याला? याला शांती मिळण्यासाठी त्याला पुरा पाहिजे.
पुरायला पाहिजे.
नाही मेला पुरून देणार नाही,
आता काय करणार हे घेऊन?
मग काय करणार रे?
नाही पुरून देणार नाही भैया.
अरे अरे माणसं मेल्यावर पुरत्यात की नाही?
ऐकून घे माणसं, तू सोन्या आहे तुझं.
ह्याला याला मोबाईल मोरला याला पण पुरा पाहिजे का नको?
रडू नको,
मग काय करायचं म्हणतोस?
हा बघ ह्याला आहे की नाही आता माणसं मरत्यात पुरत्यात, आता मोबाईल मेला, मोबाईल पण पुरा पाहिजे का नको सांग मला?
ते जीवाभावाच होता.
मग पुरा पाहिजे ना तुला मिळते. चल ह्याला आत्म्याला शांती मिळते.
चल आबघ, अरे इथंच
मग कुठं पुर?
इथंच पोरगी आता इथं बसला इथं.
पोरगी आता कुठं जातोय?
हा
रडू नको,
बर चल.
हा पुरू बाबा.
चालते. त्यातलं काय ते ते सोबती काढून घे.
हा बघ इथं पूर काय, हा बघ इथं पुरायचं बा आत काय दे बाबा,
ए दे बाबा मेला सक्का बाई मेला रे बाबा.
दे इकडे पुरतो. हे दे रे, हे दे मोबाईल.
काय रे बाबा.
अरे नको रे, नको, त्याला माती लागते रे, हे लाव त्याला.
आहे माते लागते त्याला.
घाण होईल रे माझा सोन्या.
बाबा, ते कस तरी पुरून टाक की बाबा. बाबा.
आता मी काय करू रे? अरे नको रे, मला सोडून जाऊ सोन्या.
ए बाबा, रडून दे, चल रे. पाया पड, पाया पड, पाया पड, पाया पड. चल चल.
आता मी काय करायचं रे?
त्याच्या व्हॉट्सअपची आठवण येईल तुला, त्याच्या ईमेलची आठवण येईल.
आता मला भेट रे.
बाबा, रडू नको तेवढं. काय रे बाबा.
अरे नाही रे सोन्या. अरे नको रे सोन्या. अरे माझा गोल रे,
ए बाबा, पुढे काय तुझ्यासारखी आमची बी मोबाईल मरतील रे एक दिवस.
अरे माझा गोल रे. ही जागा लक्षात कुठे ठेवणार रे?
हाय हाय जागा.
ही जागा, ही जागा.
काय लक्षात आहे का?
अरे प्रत्येक समाज मेल्यावर कसं फुल वाहतात तसं मला श्रद्धांजली यायचं रे.
哎呦我的妈！